नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, निलेश राणे यांच्या गाडीवर दगडफेक. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भाजप नेते आणि माजी खासदार निलेश राणे यांच्या गाडीवर दगडफेक झाली. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर निलेश राणे यांचा ताफा आला. जाधवांच्या कार्यालयाबाहेर राणेंच्या कार्यकर्त्याकडून त्यांचा जंगी सत्कार करण्यात येत होता. मात्र याचवेळी जाधव आणि राणे यांच्या कार्यकर्त्यामध्ये राडा झाला. यावेळी तणावाची परिस्थिती निर्माण झाली असून कार्यकर्त्याकडून दगडफेकही करण्यात आली. निलेश राणे यांची आज गुहागरमध्ये जाहीर सभा होत आहेत. त्या पार्श्वभूमीवर गुहागरमध्ये दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले. या परिसरात प्रचंड तणाव आहे. त्यामुळे पोलिसांनी आसुधुराच्या कांड्या फोडून जमावाला हटवण्याचा प्रयत्न केला. निलेश राणे यांची भास्कर जाधव यांच्या गुहागर मतदारसंघात तळी येथे सायंकाळी 5 वाजता जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. भास्कर जाधव यांनी उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यावेळी नारायण राणे पितापुत्रावर तुफान टीका केली होती. त्याला उत्तर म्हणून निलेश राणे यांनी गुहागरमध्ये आज सभेचं आयोजन केलं. त्या सभेसाठी आले असताना निलेश राणे यांच्या गाडीवर दगडफेक झाल्याचं चित्र समोर आलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.